नमस्कार, लॉ विथ विधी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे कायद्याविषयीचे नवनवीन व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की जर फसवणूक आपली झाली किंवा आपला एखादा करार केलेला असेल आणि तो जर मोडला तर त्याच्यावर पर्याय काय, किंवा आपण जर एखादा करार केला आहे व त्यांनी आपली फसवणूक केली की मी हे करीन, किंवा जर समजा एखादं बांधकाम आपण काढलं असेल, आपण त्याला पैसे दिले असतील व आपला त्याचा करार झाला असेल की एवढ्या एवढ्या वर्षाच्या आत तू आम्हाला बांधकाम करून दे, पण त्याने जर करार मोडला तर आपल्याला त्याच्यासाठी पर्याय काय आहे ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपल्या बऱ्याच म्हणजे आपल्या लाईफमध्ये बऱ्याचदा अशा गोष्टी येतात की आपल्या छोटी मोठी गोष्ट येते की 10 रुपयाचं आपली फसवणूक होते, 100 रुपयाची होते, 1000 रुपयाची होते, अशा बऱ्याच फसवणूक होतात. छोट्या फसवणुकी होतात, मोठ्या फसवणुकी होतात. कोणतीही जरी फसवणूक झाली, करार मोडला तरी त्यासाठी कायद्यामध्ये पर्याय अवेलेबल आहेत. तर जर समजा छोटी फसवणूक झाली तर आपण सांगतो की ग्राहक न्यायालयात जायचा सल्ला सांगतो किंवा मग ग्राहक न्यायालयात छोट्या फसवणुकीवर न्याय मिळतो. पण जर मोठी फसवणूक झाली असेल तर ग्राहक न्यायालयाबरोबरच आणखीही काही महत्त्वाचे पर्याय आहेत जे आपण वापरू शकतो. म्हणजे काय होतं की आपण छोट्या मोठ्या फसवणुकीमध्ये सिव्हिल फक्त केस केली तर त्याला बराच कालावधी जातो आपली अमाऊंट रिकवर व्हायला किंवा बऱ्याच गोष्टीला बराच कालावधी जातो. आपण जरी कोर्टात दाखल केला असेल तर त्याच्यासाठी बराच कालावधी लागतो. तर किंवा मग आता तर मग आपण काय करू शकतो की सिव्हिल केस जर दाखल केली त्याच्या व्यतिरिक्त आपण काय करू शकतो तर पोलीस चौकीत 420ची केस दाखल करू शकतो, करावी की माझी अशी अशी फसवणूक झालेली आहे, मला विश्वासात घेऊन विश्वास दिलेला असतो की हे काम इतक्या इतक्या वेळात करण्यात येईल किंवा पैसे ह्या वेळात मी देईन, तू मला आत्ता दे, मग मी तुला या एवढ्या एवढ्या वेळामध्ये पैसे परत देईन. हे आपल्याला विश्वासात घेऊन आपली फसवणूक केलेली असते. त्यामुळे आपण पोलीस स्टेशनमध्ये 420ची कंप्लेंट केस दाखल करू शकतो. विश्वासघात सुद्धा केस दाखल करू शकतो. करार पाळला नाही तर 138 रिकव्हरी ऑफ मनी आणि 420मध्ये पनिशमेंट्स दिलेले आहेत.
138 रिकव्हर ऑफ मनी जर आपण दाखल केलं तर ह्याला बराच कालावधी जातो. त्याच्याबरोबर आपण जर 420ची केस दाखल केली तर त्याच्यामध्ये पनिशमेंटसुद्धा होऊ शकते, प्लस आपलं रिकव्हरी जी आहे ती लवकरात लवकर होईल. मग 420ची केस जर पोलीस स्टेशनमध्ये आपण दाखल केली तर समोरचा व्यक्तीला अटकही होऊ शकते, पोलीस स्टेशनला यावं लागतं. त्यामुळे तो काय विचार करतो की आपण सेटलमेंट केलेली कधीही बेटर. पोलीस स्टेशनमध्ये जावं लागतं त्याला, तेव्हा त्याला वाटते की आपण मिटवलेलं हे बरं किंवा फसवणूक होईल त्या त्यावेळी सिव्हिल मार्ग फक्त न स्वीकारता आपण क्रिमिनल मार्गाचाही वापर करावा. म्हणजे काय होतं की लवकरात लवकर आपल्याला न्याय मिळतो. जर आपण सिव्हिल केस जर दाखल केली आणि आपण रिकव्हरीसाठी वाट बघितली तर बराच कालावधी म्हणजे वर्षोनवर्ष ती केस चालत राहते, मग त्याच्यानंतर आपल्याला न्याय मिळतो. पण जर आपण सिव्हिलबरोबर क्रिमिनल मार्गाचाही वापर केला तर त्यात आपल्याला लवकरात लवकर न्याय मिळतो. अनेक वेळा काय होतं की केस हे टेक्निकल केसेस असतात, म्हणजे व्हिडिओ असतं, व्हिडिओ रेकॉर्डिंग असतं आपल्याकडे, कॉल रेकॉर्डिंग असतं. तर त्यावेळेस आपण काय करावं, तर त्यावेळेस आपण योग्य प्रकारे टेस्टिंग करून घ्यावं, त्या कॉल रेकॉर्डिंगचं किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंगचं टेस्टिंग करून घ्यावं, ते योग्य तो रिपोर्ट त्याचा तयार करावा. त्या ज्यांनी फसवणूक केली आहे त्याची पोलीस स्टेशनमध्ये चौकशी लावू शकता व पूर्ण कंप्लेंटची मायन्यूट चौकशी करू शकता, पुरावे सादर करू शकता व पोलीस स्टेशनला अहवाल तयार होईल. म्हणजे ज्यावेळेस आपण फसवणूकची केस दाखल करतो त्यावेळेस आपण त्या अपोजिटच्या विरोधात चौकशी लावू शकतो, मायन्यूट चौकशी लावू शकतो आणि मग त्याच्यानंतर पोलिसांचा एक रिपोर्ट तयार होतो. मग तो आपण रिपोर्ट पोलीस स्टेशनवर अहवाल तयार होईल तो आपण घेऊ शकतो व त्याच्यामुळे काय होईल की तुम्हाला सिव्हिल केसेसमध्ये पण लवकर न्याय मिळेल आणि ह्या पोलीस स्टेशनला जे आपण कंप्लेंट दाखल केली आहे त्याच्यामुळे समोरचा व्यक्ती ही सेटलमेंट करेल, प्लस आपली जी फसवणूक केलेली आहे किंवा रिकव्हरी ऑफ मनी असेल आपले पैसे परत देईल. तर आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की फसवणूक जर झाली, करार जर मोडला तर काय करावे, तर आपण सिव्हिल मार्गाचा वापर करून प्लस त्याच्याबरोबर क्रिमिनल मार्गाचाही वापर करावा, म्हणजे आपल्याला लवकरात लवकर न्याय मिळेल. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.